आज जे भूमिपूजन झाले, नागरिकांना चांगलं स्वच्छ पाणी मिळेल, चांगला रस्ता मिळेल.
मालाड पूर्व विधानसभा क्षेत्रातील वार्ड क्रमांक सेहेचाळीस मध्ये स्थित हालून खान रोडच्या काँक्रिटीकरण कामाचे आज विधिवत उद्घाटन करण्यात आले. या महत्त्वपूर्ण प्रकल्पासाठी केंद्रापासून स्थानिक पातळीपर्यंतच्या जनप्रतिनिधींचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. खासदार पियुष गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमदार सुनील कोळी यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे या कामास मंजुरी मिळाली. यासोबतच नगरसेविका योगिता सुनील कोळी यांनीही या प्रकल्पाला वेग देण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली असून त्यांच्या प्रयत्नांमुळेच हे काम प्रत्यक्षात सुरू झाले आहे.
आज जे भूमिपूजन झाले त्याचा अर्थ एकच आहे की नागरिकांना दूषित पाणी येत होता आणि ही प्रोसिजर आमची बरेच दोन वर्ष झाली चालू आहे आणि ती प्रक्रिया पूर्ण झाली आहे आणि आज आम्ही ओपनिंग केले आणि येणाऱ्या काळामध्ये नागरिकांना चांगलं स्वच्छ पाणी मिळेल, चांगला रस्ता मिळेल, एवढंच त्याचं उद्दिष्ट आहे.
यांच्यामध्ये प्रमुख सहयोग पियुष गोयल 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 यांचा आहे. काय सांगणार तुम्ही त्यांना?
निश्चितच या ठिकाणी संपूर्ण उत्तर मुंबईमध्ये आदरणीय खासदार केंद्रीय मंत्री पियुष गोयलजी यांच्या नेतृत्वाने, त्यांच्या आशीर्वादाने संपूर्ण उत्तर मुंबईचा विकास होतो आणि त्याच अनुषंगाने वॉर्ड सेहेचाळीसमध्ये संपूर्ण विकासाच्या कामाची या ठिकाणी गंगा आणलेली आहे असंच मी म्हणू शकतो. आज संपूर्ण वॉर्ड फोर्टी सिक्समध्ये जवळपास नव्याण्णव टक्के रोडचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. ड्रेनेजच्या लाईनचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. या ठिकाणी हरुण खान रोडवर पाण्याची जी लाईन सहा इंचाची गेल्या पन्नास वर्षापासूनची होती, ती पाण्याची लाईन नऊ इंचाची पाण्याची लाईन या ठिकाणी टाकली गेलेली आहे. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांना मुबलक प्रमाणामध्ये पाणी मिळेल आणि स्वच्छ पाणी मिळेल आणि ह्या संपूर्णचा कामाचा पाठपुरवठा या ठिकाणच्या नगरसेविका योगिता कोळी यांनी केलेला आहे. आणि आपण बघतोय एस व्ही रोडपासून ते हरुण खान रोड आणि हरुण खान रोडपासून ते संपूर्ण मस्जिद, सोमवार बाजार मस्जिदपासून ते हनुमान मंदिरपर्यंतच्या संपूर्ण रोडचं ड्रेनेज लाईन आणि रोडच्या कॉन्क्रिटीकरणच्या कामाची या ठिकाणी आज सुरुवात झालेली आहे.
इलेक्शन जवळ आहे, वॉर्ड क्रमांक फोर्टी सिक्स मध्ये कोण प्रत्याशी असेल आणि आणि तुम्ही कसा सहभागी करणार?
वॉर्ड क्रमांक सेहेचाळीसमध्ये गेल्या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या नगरसेविका म्हणून या ठिकाणी संपूर्ण मुंबईमध्ये सेकंड हायेस्ट मतांनी निवडून आलेल्या आणि गेल्या आठ वर्षामध्ये या वॉर्डमध्ये आम्ही विविध प्रकारच्या कामाचा संपूर्ण झपाटा लावला. जी पन्नास पन्नास वर्षामध्ये कामं होऊ शकली नाही, त्यातलं सर्वात मोठं काम म्हणजे एस व्ही रोडचं रुंदी रुंदरी रुंदीकरण करणं. आम्हाला अतिशय गर्व आणि अभिमान आहे की भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मदतीने, त्या ठिकाणी असलेल्या व्यापारी, त्या ठिकाणी असलेल्या नागरिकांच्या मदतीने आज संपूर्ण एस व्ही रोडचं रुं रुंदी रुंदीकरण म्हणजे चिंचवली सिग्नलपासून ते मारवाड रोडच्या सिग्नलपर्यंत संपूर्ण एस व्ही रोडचं रुंदीकरण झालेलं आहे. एम एम मिठाईवाल्याचा परिसर जो स्टेशनच्या इथला गज गजबजलेला परिसर बघू शकतो. लोकांनी आम्हाला चॅलेंज केलेलं तर एम एम मिठाईवाल्याला कोण हात लावू शकत नाही, परंतु आम्ही अभिमानाने सांगतो की त्या ठिकाणचं पण कोणालाही दुखी न करता रस्त्याचं रुंदीकरण केलेलं आहे. या ठिकाणी पाणी भरण्याची समस्या होते ती हंड्रेड पर्सेंट आम्ही सॉल्व्ह केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये असाच विकास करत राहूया आणि भारतीय जनता पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाने आम्ही काम करूया आणि या ठिकाणी पुन्हा एकदा वॉर्ड फोर्टी सिक्समध्ये आम्ही कमळ फुलवूया आणि ते कमल नुसतं फुलवणार नाही तर संपूर्ण मुंबईमध्ये हायेस्ट मताने भारतीय जनता पक्षाचा उमेदवार इथून निवडून येईल.
लोकांचं म्हणायचं आहे या- यावर्षी महापौर पण वॉर्ड क्रमांक फोर्टी सिक्स मधून पाहिजे.
जनतेच्या भावना असतात आणि जनतेने चांगल्या भावना मनात ठेवलेल्या असतात आणि जनता जे ईश्वराकडे प्रार्थना करते, लोकांकडे जो एक कॉन्फिडन्स असतो तो लोकांनी व्यक्त केलेला आहे. शेवटी महापौर आणि उमेदवार ही पक्षाने ठरवायची भूमिका असते. पक्ष जो आदेश देईल त्या आदेशाने आम्ही काम करूया. फक्त मी निश्चित एवढंच सांगतो की येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाचा नगरसेवक असेल, एवढंच या ठिकाणी मी निश्चित.